चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होते? बघा, आयुष्यात अनेकदा असे घडते की जे लोक नेहमी प्रामाणिकपणे, सचोटीने आणि नीतिमत्ताने वागतात त्यांनाच जास्त संकटाचा सामना करावा लागतो. चांगली माणसे सदैव मदतीसाठी पुढे असतात, परंतु त्यांनाच अनेकदा फसवले जाते, दुःख दिले जाते. असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, चांगल्या लोकांसोबतच वाईट का होते? या प्रश्नाचे उत्तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला दिले आहे. महाभारतातील कथा आणि श्रीकृष्णाच्या शिकवणीवरून आपण याचे उत्तर शोधू शकतो. नंबर एक, कर्माचा सिद्धांत म्हणजेच लॉ ऑफ कर्म. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की तू फक्त कर्म कर, त्याचा परिणाम कसा असेल याचा विचार करू नको. जीवनात प्रत्येक माणूस आपले पूर्वजन्मीचे आणि या जन्मातील कर्म भोगत असतो. चांगली माणसे संकटात सापडतात कारण कदाचित त्यांच्या पूर्वकर्मांचे फळ त्यांना मिळत असते. जेव्हा चांगले कर्म करतो तेव्हा त्यांचा परिणाम लगेच दिसत नाही. कधीकधी आयुष्यभर संघर्ष करावा लागतो, पण योग्य वेळी त्याचे फळ हे नक्की मिळतेच. उदाहरणार्थ, पांडव हे अत्यंत नीतिमान, सज्जन आणि सत्यवादी होते, तरीही त्यांना वनवास भोगावा लागला. दुसरीकडे दुर्योधनासारख्या आध्यात्मिक माणसाला प्रथम सुख आणि सत्ता मिळाली, पण शेवटी त्याचा नाशच झाला. म्हणून यावर श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही आज जे पेराल ते उद्या उगवेल. कर्म चांगले असेल तर फळ चांगलेच मिळेल, फक्त संयम बाळगा. नंबर दोन, चांगल्या लोकांची परीक्षा घेतली जाते म्हणजे टेस्ट ऑफ गुड पीपल. जीवन हे एक परीक्षा आहे आणि संकटांमुळे चांगल्या लोकांची खरी किंमत हे नक्की कळते. जसं सोनं तापवलं की अधिक शुद्ध होते, तसं चांगल्या लोकांवर संकटे आली की त्यांची खरी ताकद ही बाहेर येते. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की सत्याच्या मार्गावर असणाऱ्यांची परीक्षा नेहमी घेतली जाते. म्हणूनच चांगले लोक अधिक मोठे काम करतात, त्यामुळे त्यांच्यासमोर अडथळेही जास्त असतात. उदाहरणार्थ, रामायणात प्रभू श्रीराम यांनी आयुष्यभर धर्म पाळला, पण त्यांनाही वनवास भोगावा हा लागला. महात्मा गांधींना त्यांच्या सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालताना मोठे संघर्ष सहन करावे लागले हे आपल्याला दिसून येते. ज्यांना मोठी जबाबदारी दिली जाते त्यांची परीक्षा देखील ही मोठीच असते.
नंबर तीन, संघर्षाशिवाय विजय नाही. No victory without struggle. Shrikrishna गीतेत सांगतात की संघर्षाशिवाय विजय मिळत नाही. संकटे येतात म्हणजे तुम्ही मोठे काम करत आहात. जीवन म्हणजे एक युद्ध आहे, जिथे तुम्हाला लढावेच लागेल. जिथे अंधार आहे तिथे प्रकाशाची किंमत असतेच. जे लोक चांगल्या गोष्टीसाठी संघर्ष करतात त्यांचे नाव इतिहासात कोरले जाते. उदाहरणार्थ, अर्जुनाला युद्ध टाळावेसे वाटत होते, पण श्रीकृष्णाने त्याला प्रेरित केले की जर तू अन्यायाविरुद्ध लढला नाहीस तर तूही अधर्माचा भाग होशील. अशा प्रकारे संकटे आले तरी आपल्याला त्याचा सामना करायला शिकले पाहिजेच. जीवन हा एक रणांगण आहे, परंतु जो सत्याच्या मार्गावर चालतो तो नक्कीच विजयी सुद्धा होतो. नंबर चार, चांगल्या लोकांनी कधीही हार मानू नये. Never give up. वाईट गोष्टी चांगल्या लोकांसोबत का होतात? कारण त्यांना मोठे बनायचे असते. संकटे म्हणजे शिक्षण आहे, ती शिकवण आहे. वाईट माणसांना तात्पुरते यश मिळू शकते, पण शेवटी विजय हा चांगल्याचाच असतो. जीवनात कितीही अंधार असला तरी सत्याचा सूर्य नक्की उगवतो. श्रीकृष्ण सांगतात, हरणाऱ्यांना लोक विसरतात, पण जिंकणाऱ्यांचा इतिहास लिहिला. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.